तुमच्या जेवणाची चव अधिक वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आपण टिप्स पाहूया. नंबर 1, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा की त्याने आपली भाजी घट्ट होते. नंबर 2, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. नंबर 3, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. नंबर 4, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्यांचा चुरा मिसळा की त्याने डोसे छान कुरकुरीत होतात. नंबर 5, भाज्या कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका, यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे पाणी फेकू नाही. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही वापरता येते. उकळून न घेता हे यांना वाफेवरही शिजवू शकता. नंबर 6, भाज्या किंवा फळे 4 ते 5 तास आधीपासून कापून ठेवू नये, त्यातले जीवनसत्वे मरून जातात. नंबर 7, सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येतील. नंबर 8, रस्सा दाट आणि स्वादिष्ट होण्यासाठी दाण्यांचं कूट किंवा नारळाचा चव मिक्सरला करून रश्श्यात घाला की त्याने रश्शा छान चविष्ट होतो. नंबर 9, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. नंबर 10, भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं की त्याने वास लगेच निघून जातो. नंबर 11, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा की त्याने वास लगेच निघून जातो. नंबर 12, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या छान खुसखुशीत बनतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका प्लीज. धन्यवाद.